उगाच म्हणत नाहीत एकादशी आणि दुप्पट खाशी. तर आहे ना इथं मी केलेत परफेक्ट साऊथ इंडियन इडली आणि डोसा, सोबत अगदी उपवासाची चटणी अशी की बघितली की कळेल की अगदी उडपी स्टाईलमध्ये बनवली आहे. जाळी जर म्हणाल ना तर डोशाला सुद्धा जाळी खूप छान सुटती. आणि विशेष म्हणजे या पिठाला आहे ना जास्त वेळ भिजत घालायचं नाही, फॉर्मेंट करायचं नाही, झटकीपट करून तयार होती. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज करणारे परफेक्ट जाळी असलेली गुबगुबीत अशी स्पॉन्ज इडली. आणि इडली जर म्हणायची जर झाली ना तर ही रेसिपी इतकी सोपी आहे ना, नवीन करणारे असतील ज्यांना इडली करायला जमत नसेल त्यांना सुद्धा परफेक्टच जमेल. आणि सोबत जी चटणी बनवली ना या चटणीमुळं ह्या इडलीची टेस्ट खूप छान वाढते. रेसिपी कशी केली आहे त्यासाठी अगदी पटकन रेसिपीला, रेसिपी आवडली तर लाईक करा.
इथं बघा एक वाटी वरई घेतली, जी बारीक वरई असते ना ती घेतली, म्हणजे याला वरीचं तांदूळ सुद्धा म्हणतात. आणि अगदी पाव वाटी आहे ना शाबूचं तांदूळ घेतले. आता हे कच्चेच आहेत. आता यामध्ये ना इथं एक बाउल घेतलाय, इथं आपल्याला हे वरीचं तांदूळ आणि शाबूचं तांदूळ एकत्र करून घ्यायचे. यामध्ये ना आपल्याला घालायचे, इथं पाणी घेतले आणि पाणी घालून घ्यायचे आपल्याला. आणि हे ना चांगलंच धुवून घ्यायचे. आणि वरीचं तांदूळ शक्यतो चांगलं निवडून घ्या, काय असतं बारीक आहे ना खडे असतात, गारा असतात यामध्ये. आता यातले ना बघा धुवून घेतले, यातलं पाणी उपसून घेते मी. आता यातलं पाणी काढून घेतले, यामध्ये ना पाणी घालायचंय. आणि बघा जास्त सुद्धा नाही पाणी घालायचं, शाबूचं तांदूळ आणि वरीचं तांदूळ भिजल इतपतच पाणी घालायचंय. आता यावर आहे ना झाकण ठेवते आणि हे किमान चार तास आपल्याला व्यवस्थित असं भिजवून घ्यायचंय. जितकं चांगलं भिजल ना तितकंच फाईन असं वाटता येतं, नाहीतर काय होतं मग थोडीशी भरड जरी राहिली ना जर ती आपण इडली जी करतो ना ती अगदी स्पॉन्ज होत नाही. त्यासाठी जितकं बारीकसर वाटाल ना तितकंच इडली छान स्पॉन्ज होते. आता हे चार तास आपण एका साईडला ठेवून घेऊया, म्हणजेच भिजवून घेऊया. तर बघा बरोबर चार तास झालेले आणि आहे ना शाबूचं तांदूळ चांगलं भिजलेले. आता इथं मिक्सरचं भांडं घेतलं, या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला आहे ना हे शाबूचं तांदूळ आणि वरईचं तांदूळ असं दोन्ही काढायचे. आता यामध्ये ना लगेच पाणी न घाला पाणी घालायचं नाही आपल्याला. आता इथं बघा एक वाटी दही घेतलेले आणि हे दही आपल्याला या मिश्रणामध्येच घालायचे. अगदी इन्स्टंट बनवणार आहे, कारण कधी कधी काय होतं की लक्षातच राहत नाही शाबूचं तांदूळ आणि वरईचं तांदूळ भिजत घालायचं आणि अगदी झटपट खायचं असेल ना तर ही स्टेप तुम्ही आवर्जून करा. आता यावर आहे ना पाणी वगैरे घालायचं नाही, हे मिक्सरमधून अगदी बारीकसर वाटून घेऊया. ते बघा बॅटर व्यवस्थित असं घट्टसर झालेलं आहे, अजिबात पातळ नाहीये. आणि मी काय केलं, हे बॅटर आहे ना वाटून एका भा-, भांड्यामध्ये ना घेतले आणि हे आहे ना आपल्याला एक पाच मिनिटं किंवा दहा मिनिटाचा याला रेस्ट द्यायचा आहे. तोपर्यंत करणार आहे याच्यासोबत खाण्यासाठी अगदी चटणी, तीही अगदी चटपटीत. आता इथं पॅन ठेवलाय मी गरम करायला आणि ही चटणी जी बनवणार आहे ना मी ती अगदी वेगळ्या पद्धतीची बनवली बनवणार आहे. तर इथं बघा मी शेंगदाणे घेतलेले आहेत. आता हे शेंगदाणे जर म्हणाल ना तर एक कप शेंगदाणे घेतलेले आहेत. यामध्ये तुम्ही आहे ना अ, सुकं किंवा ओलं खोबरं सुद्धा घालू शकता. तर बघा शेंगदाणा आहे ना तव्यामध्ये फुटायला लागलाय. आता यामध्ये आहे ना थोडंसं एक चमचाभर आहे ना सुकं खोबरं घातलं घातलंय मी. अ, जर सुकं खोबरं नसेल घालायचं ना तर तुम्ही ओलं खोबरं सुद्धा घालू शकता. तुम्हाला ना झूम करून दाखवते. तर बघा असा शेंगदाणा आहे ना फुटला पाहिजे. त्या आता खोबरं आणि शेंगदाणा बघा मी काढून घेतले. यामध्ये ना थोडंसं अर्धा चमचा जिरं घालून घेते. कोथिंबीर घालायची आहे. इथं आहे ना आंबटसर थोडंसं दही घेतलेलं आहे, याने काय होतं चटपटीत अशी चव लागते. आता इथं ना बघा मी उपवासाचं सेंधव मीठ घेतलेले, याने ना अगदी चटपटीत चव लागते. आता यावर आहे ना मी, अ, हे पाणी न घालता पहिल्यांदा वाटून घेणार आहे आणि परत मग पाणी वा-, टाकून एक घसरा मारून घेणार आहे. तर बघा जे दह्याचं पाणी होतं ना त्याच पाण्यामध्ये वाट-, अ, वाटून घेतलंय मी. आता इथे ना दह्याची वाटी धुवून पाणी घालते, तर अर्धी वाटी मी पाणी घेतलेलं. हे सगळं पाणी घालायचंय आणि आता आहे ना अगदी बारीक सर असं वाटून घेऊया. तर बघा अगदी बारीक सर आहे ना पातळसर वाटून घेतली. आणि तुम्ही ना एक ऑब्झर्वेशन केलं असेल, मी यामध्ये हिरवी मिरची अजिबात घातलेली नाहीये. हिरवी मिरची कशी घालायची ना ती पुढे बघूया. आता इथे एक पॅन ठेवलाय गरम करायला, यावरती ना थोडंसं तेल घालून घेते. तुम्ही तेलाऐवजी ना तुपाची सुद्धा फोडणी देऊ शकता. आता या फोडणीमध्ये ना अगदी थोडंसं आपल्याला जिरं घालायचंय. लक्षात ठेवा आपण जिरं जिरं ना वाटताना सुद्धा घातलेलं आहे. यामध्ये घालायची एक बेडगी मिरची, पण अशी तोडून घालायची. यामध्येच घालणार आहे मी हिरवी मिरची. आता हिरवी मिरची बघा मी मधून अशी स्लीट करून, अ, कापून घेऊन मग फोडणीमध्ये घातली आहे. आता ही फोडणी ना आपल्याला चांगली अशी भाजून घ्यायची आहे. कसं होतं आपण वाटून जर मिरची घातली ना, लहान मुलं सुद्धा बघा एकादशीला आहे ना उपवास धरतात आणि मग अशी जरी त्यांना नको असेल मिरची तर ते काढतात. पण जर जास्त वाटली गेली मिरची आपल्याकडनं आणि थोडीशी जरी आहे ना चटणी तिखट झाली तर मुलं खात नाहीत. पण अशी परतून जर फोडणी त्यामध्ये घातली ना तर मुलांना सुद्धा ती आहे ना चटणी खूप आवडती. ते का फोडणी चांगली खमंग अशी भाजून घेतलेली आहे. आता ही फोडणी गरम गरम घालूया आपण चटणीवर.
मस्त असा तडका बसला बघा. मिक्स करूया. चटणी तयार आहे आणि यामध्ये ना मी मीठ वगैरे व्यवस्थित चेक केलं, मीठ अगदी छान झाले, बसलेले आणि अगदी चटपटीत त्याची चव लागती. चटणी बाजूला ठेवूया आणि आता इडलीकडे वळूया. तर बघा पीठ सुद्धा छान असं वाटलेलं आहे आणि छान मुरलेलं सुद्धा आहे पीठ. आता यामध्ये ना मी घालणार आहे अर्धा चमचा इनो फुल सॉल्ट. आता तो ऍक्टिव्हेट करण्यासाठी आहे ना यावर आहे ना अगदी थोडंसं आपल्याला पाणी घालायचंय आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय एका डायरेक्शन मध्ये. आणि बघा इडलीचं पीठ आहे ना शक्यतो अगदी पातळसर नसावं, जितकं घट्टसर असेल ना पीठ तितकीच इडली ना छान स्पॉन्जी होती, मग ती तांदळाची असो किंवा उपवासाची असो. ते बघा छान आहे ना, याला जाळी आलेली आहे. आता आहे ना हे पीठ आपण ठेवायचे साच्यामध्ये. चांगलं मिक्स झालंय बघा. आता हे ना जास्त वेळेस ठेवायचं नाही आपल्याला, लगेच यावर आहे ना क्रिया करायची. त्यासाठी ना इथं इडली पात्र घेतलं, या यावर आहे ना थोडं थोडं आपल्याला तेल लावून घ्यायचंय आणि हे बॅटर आहे ना आपल्याला यावरती घालून घ्यायचंय. मस्त. तर इथे ना असं इडली पात्र मी भरून घेतलेले. इडलीचा कुकर ठेवलाय मी, त्यामध्ये पाणी घातलेले आणि या डिश आहेत ना आपल्याला यावर अशा ठेवून घ्यायच्यात. आता यावर आहे ना झाकण ठेवते आणि पंधरा मिनिटं किंवा बारा मिनिटं हे चांगलं व्यवस्थित शिजवून घेऊया. आणि बघा याला ना जाळी खरंच खूप छान येते. तर हे बघा एक दहा ते पंधरा मिनिटं व्यवस्थित अशी शिजवून घेतली आणि इडली बघू शकता मस्त अशी शिजलेली आहे, जाळी छान आली. आता हे पूर्ण थंड करून घेतलं मी आणि यातले ना आपण अशी ही इडली काढून घेऊया. तर तुम्ही आहे ना डायरेक्ट चाकूने सुद्धा काढू शकता किंवा आहे ना चमच्याने सुद्धा. त्यापासून आहे ना इथं आंबोळी किंवा डोसा काही बनवू शकता. इथं तवा गरम करायला ठेवला होता मी, त्याला आहे ना थोडंसं तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घ्यायचं आणि जे बॅटर केलं होतं ना आपण ते बॅटर आपल्याला यावर असं घालून घ्यायचं आणि छान असं पसरून घ्यायचं.
जाळी बघू शकताय, जाळी याला किती छान अशी सुटतीये ती. आणि हा डोसा आहे ना आपल्याला मस्त असा भाजून घेऊया किंवा आंबोळी म्हणू शकता. कडेने ना थोडंसं मी तूप सोडून घेणार आहे. आणि जाळी बघा किती छान आली याला. जितकी जाळी छान येते ना तितकीच लुसलुशीत ही आंबोळी किंवा डोसा तयार होतो याचा. आता आपण आहे ना याच्या कडा लूज करून घेऊया. तर बघा कडा सुद्धा आहेत ना आपोआप अशा मोकळ्या होतात. आणि खालून बघा खूप छान अशी भाजली गेलेली आहे. आता ही आंबोळी ना आपण काढून घेऊया आणि ही एका साईडनं भाजायची, दोन साईडनं भाजायची नाहीये. आंबोळी ठेवून घेऊया. मस्त झालीये, मस्त गरमागरम आंबोळी किंवा डोसा आणि सोबत चटपटीत अशी चटणी आणि मौसूद अगदी रुई किंवा कापसासारखी स्पॉन्ज इडली. एकदा एकादशीला असा नाश्ता करून बघा. आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला अजूनपर्यंत लाईक केला नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी सोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.